नमस्कार मंडळी, तर कोल्हापुरी पद्धतीची वांग्याची भाजी तुम्हाला खायला आवडेल का? जर आवडत असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. तर अशा पद्धतीने वांग्याची भाजी जर तुम्ही एकदा करून बघाल, म्हणजेच आपल्या कोल्हापुरी पद्धतीची, तर तुम्ही सारखे सारखे अशीच बनवाल. तर इथे बघा, मी वांग्याची भाजी बनवण्यासाठी इथं सुरुवातीला मी जे खोबरं आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे. थोडंसं तेल टाकून व्यवस्थित असं थोडंसं काळपटच असं भाजून घ्यायचं आहे डाग पडेपर्यंत. आता नंतर मी इथं शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे देखील तेलामध्येच असं व्यवस्थित चटचटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर शेंगदाणे जे आहे आणि खोबरे जे आहे ते व्यवस्थित भाजल्यानंतर जी वांग्याची भाजी आपली आहे ती व्यवस्थित होते. आता इथं मी त्याच तव्यामध्ये आलं लसूण घेतलेलं आहे आणि कोथिंबीरचे जे देठ आहेत म्हणजेच आपल्या काड्या आहेत त्या घेतलेल्या आहेत आणि हे देखील थोडंसंच भाजून घ्यायचं आहे, कच्चं राहिलं तरी चालेल. फक्त मी इथं थोडंसं परतवून असं घेतलेलं आहे. तर इथं पाहू शकता अशा पद्धतीनं. आता हे सर्व जे आहे ते गार होईपर्यंत इथं मी पांढरी वांगी घेतलेली आहेत. आमच्या कोल्हापूर भागामध्ये अशा पद्धतीची ही जी वांगी आहेत ती मिळतात. लालसर वांगी जी आहेत म्हणजेच आपली काळी वांगी ती इकडे फारसं भेटत नाहीत आणि जरी भेटली तर ती चवीला म्हणजे छान लागत नाहीत, त्याची चव इतकी छान लागत नाही. अशी पांढरी वांगी जी आहे काटेरी, तीच वांगी कोल्हापूरकरांच्या जेवणामध्ये फारशा प्रमाणात तुम्हाला दिसतात. कुठेही जा, जर तुम्ही अनुभवला असेल तर तुम्हाला नक्कीच माहीत असेल. तर अशी ही पांढरी वांगी जी आहेत ती स्वच्छ धुवून घेतली आणि मीठ टाकलेल्या पाण्यामध्ये मी इथं टाकून दिलेले आहेत. आता आपण भाजून घेतलेले पदार्थ जे आहेत ते आपले गार झालेले आहेत. एका मिक्सरमधून आपण त्याला काढून घेऊयात. तर आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे सगळं टाकलेलं आहे आणि सोबतच इथं आता मी फ्रेश कढीपत्ता जो आहे तो देखील यामध्ये ॲड केलेला आहे आणि याची बारीकशी अशी प्युरी करून घ्यायची आहे. एकदम बारीक असं याला आपण मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर थोडंसं पाणी टाकूया आणि याला मिक्सरमधून असं आपण काढून घेऊयात. तर आता इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडं तेल टाकून जिरे मोहरी व्यवस्थित अशी तडतडू दिली. नंतर कांदा जो आहे तो व्यवस्थित असा ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचा. इथं तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने कांदा व्यवस्थित भाजला की त्यामध्ये थोडीशी आता जी आहे मी इथं हळद टाकलेली आहे आणि आपला घाटी मसाला जो आहे कोल्हापुरी पद्धतीचा तो टाकला. तर हे व्यवस्थित असं छान असं भाजून घेऊयात तेलामध्ये. आणि आता यामध्ये मी तयार मसाला जो आहे तो टाकलेला आहे. फक्त आता मी यामध्ये तुम्हाला बघितला असाल तर तुम्हाला जाणवेल की मी फक्त घाटी मसाला टाकलेला आहे, इतर कोणतेही पावडर मसाले वगैरे टाकलेले नाहीत. आणि आता हा आपण तयार केलेलं जे वाटण आहे ते टाकलेलं आहे आणि व्यवस्थित असं याला थोडा वेळ परतवून घेऊयात. फारसं भाजत बसायची गरज नाही, कारण आपण जे खोबरे आणि शेंगदाणे आहे ते व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. आता त्यामध्येच आता चिरलेली वांगी जी आहे ती व्यवस्थित टाकूया. एखाद मिनटं याला व्यवस्थित असं परतवून घेऊया, जेणेकरून आपल्या वांग्यांना व्यवस्थित असा आपला मसाला जो आहे तो लागेल. या पद्धतीनं थोडंसं परतवून घ्यायचं आणि आपण शिजण्याइतपत थोडंसं पाणी जे आहे ते यामध्ये ॲड करायचं आहे. आता मसाल्याच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी घालून हे घुसळून यामध्ये टाकलेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीनं अगदी साध्या पद्धतीनं वांग्याची भाजी नक्की ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हाला चव कशी याची वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
आता थोडा वेळ याला व्यवस्थित असं परतून घेतल्यानंतर याला प्लेट लावून आपली वांगी जी आहे ती व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहेत. खूप पण अशा गळेपर्यंत वांगी आपली जी आहे ती शिजवायची नाहीत, फक्त थोडी शिजलीत की गॅस जो आहे तो बंद करायचा, कारण गॅस बंद केल्यानंतर वाफेने आणि जी वांगी आहेत ती शिजतात. तर अशा पद्धतीने वांगी जी आहेत ती आपली शिजलेली आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. खूप असं गळेपर्यंत जास्त न शिजवता अशा पद्धतीने वांगी जी आहे ती व्यवस्थित शिजवून घ्यायची. थोडंसं आता याला रसाभाजी मी ठेवलेली आहे. रसाभाजी वांग्याला खूप छान येते, म्हणजे टेस्ट जी आहे ती छान लागते. आणि वरून थोडीशी आता कोथिंबीर ॲड करूयात. आणि इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने वांग्याची भाजी जी आहे ती आपली कोल्हापुरी पद्धतीची खूप म्हणजे तयार झालेली आहे. एक वेळेस तुम्ही देखील अशा पद्धतीने ट्राय करून बघा, तर चवीला तर छान लागतेच, पण पोट भरेल पण मन भरणार नाही अशी म्हणजे अशा पद्धतीने जी आहे ती वांग्याची भाजी शिजून अशी आपली तयार होते. प्लेटमध्ये काढून घेऊयात. ही भाजी तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. अगदी तुम्ही जर एकदा ही भाजी करून बघाल तर सारखे सारखे बनवाल, मी गॅरंटीने सांगते. अशा पद्धतीने भाजी तुम्ही देखील करून बघा. आणि चॅनेल आपलं जे आहे ते नवीन आहे आणि आपल्या चॅनेलला सपोर्ट करायला विसरू नका, कारण कोल्हापूरचे चॅनेल आहे. आणि जाता जाता सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.